जोक्स vinod व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. गुरुजी, 10 नारळांपैकी 7 नारळ नासले तर किती नारळ शिल्लक राहतील? पिंट्या, 10 गुरुजी. गुरुजी, ते कसं काय? पिंट्या, नासलेला नारळ सुद्धा नारळच राहतील, त्याचा काय फणस होणार आहे का गुरुजी? मी जेव्हा जेव्हा खाली पडलो मित्रा, मी उभा राहून पुन्हा जोरात दौडलो मित्रा, कारण माझ्या मागे लागला होता एक पिसाळलेला कुत्रा. एका माणसाची कजाक बायको वारली. त्यानंतर 2 दिवसांनी जोरदार वादळ झाले, विजा कडकडल्या, ढगांचा गडगडाट सुद्धा झाला. त्यावर तो माणूस म्हणाला, ही बहुतेक आज देवाघरी पोचली. एक बाई दुसऱ्या बाईला विचारते. पहिली बाई, तुम्ही गहू कसा आणला? दुसरी बाई, पिशवीतून आणला. पहिली बाई, तसं नाही हो, कोणत्या भावाने आणला? दुसरी बाई, चुलत भावाने आणला हो. साधू महाराज, माझी बायको ना खूप त्रास देते, काहीतरी उपाय सांगा. माझ्याकडे उपाय असता तर मी संन्यास कशाला घेतला असता? एका मुलीचं लग्न होत असतं. वराडांमध्ये मुलींचा आधीचा प्रियकर सुद्धा असतो. मुलीच्या बापाने त्याला आधी कधी पाहिलेलं नसतं. मुलीचा बाप विचारतो, आपण कोण? प्रियकर म्हणाला, काका आम्ही सेमी फायनलमध्ये आउट झालो होतो, आता फायनल बघायला आलोय. दारूच्या दुकानासाठी कोणतं वास्तुशास्त्र चालत नाही, कळत नाही. दुकान भलेही नाल्याच्या बाजूला असेल, दक्षिणेला असेल, मुहूर्त कुठलाही असो, गर्दी कायम असते. ऑफिसात गेलेल्या नवऱ्याला बायको फोन करते. बायको, कुठे आहात? नवरा, तुझ्याकडून डबा घेऊन सकाळी ऑफिसला आलोय. हा कसला प्रश्न विचारतेस? बायको, काही नाही हो, शेजारीन पळून गेले म्हणून विचारते. बायको, भाजी कशी झाली? नवरा, मस्त झाले. बायको, पण आपला पप्पू बोलत होता की चांगली नाही झाली म्हणून. नवरा, अज्ञान आहे ग तो, लग्न झाल्यावर सगळं शिकेल. घरात शांतता ठेवण्यासाठी कुठं काय बोलायचं असतं ते. मुलगी पाहायला आलेल्या पाहुणे, मुलगा तू उजवा हाताने लिहितेस की डाव्या हाताने लिहितेस? मुलगी, मी बाबा पेनने लिहिते. नवरा टीव्हीवर भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच पाहण्यात गुंग झाला होता. तेवढ्यात बायकोने नवीन ड्रेस घालून आली आणि म्हणाली, मी कशी दिसते हो? नवरा उडी मारत जोर जोरात बोंबाला, छक्का. बिचारा 10 दिवस उपाशी होता. पूर्ण रात्रभर जागरण करण्याचा एक फायदा असा, सकाळी उठल्यावर दात घासूची गरज पडणार नाही. आधी 6 होते ज्यांच्यापासून सुटका होणे कठीण होतं, आता 8 झालेत. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर आणि फेसबुक आणि व्हॉट्सअप.
सेल्फी काढायला काहीच वेळ लागत नाही, खरा वेळ तर त्याला एडिट करायला लागतो. आई बरोबर सांगत होती, नायलॉनचा दोरीवर हसणाऱ्या मुलींवर कधी विश्वास ठेवू नये. आजकालच्या मुली पण सॅमसंगच्या मोबाईलसारखे झाल्या आहेत. गोष्टी गोष्टी वर हँग होतात. टच फोनच्या जमान्यात जिवलग मित्र टचमध्ये राहत नाहीत, हीच गोष्ट मनाला टच करते. का अशी माझी नशिबाची दशा झाली? तिला फक्त मॅगी येत होती बनवायला आणि आता तिचा पण बॅन लागलाय. दुसऱ्याला उधार देऊन बघा. देताना मोठेपणा वाटेल, पण वसूल करायला जाल तर फाटेल बघा खूप. आपली जीएफ कितीही सुंदर असो, पण दुसऱ्याच्या गर्लफ्रेंडला बघितल्याशिवाय पोट भरत नाही. हो म्हणणाऱ्यांना खूप झाले, आता कुणीतरी आहो म्हणणारी पाहिजे. आर्चीनं तिचा 9वीचा रिझल्ट अपलोड केला असे कळाले. तिला तिचा जन्माचा दाखला अपलोड कर म्हणाव, एवढा मोठा ससा 9वीतच कसा? पक्या, हॅलो, कुठे आहे रे? गण्या, कट्ट्यावर. का रे? पक्या, 4 ते 5 पोरं घेऊन ये, माझ्या घरी जायचं आहे. गण्या, का रे बाबा? पक्या, काय नाही रे, मेहुणा आलाय घरी. सैराटवर बंदी आणली पाहिजे राव. ट्रेलर बघून आमची आयटम पण मागं लागली राव. चल विहिरीत उडी मारू. तिला काय माहिती दुष्काळ पडलाय इकडं. काल मला आर्चीचा फोन आला होता. मला फोनवर म्हणत होती, जुनी 10वीची पुस्तकं आहेत का कुणाकडं, मला विकत घ्यायची आहेत. मुलगा, आई मी जरी आज कमावत नसलो तरी तुझ्या नजरेत माझी किंमत काय आहे? आई, बाळा तुझी किंमत माझ्यासाठी लाखात नाही करोडोत आहे. मुलगा, मग त्या करोडोमधली 200 रुपये सैराट बघायचा आहे. आईनं चप्पल तुटेपर्यंत मारला बघा. बाहेर जाताना व्यवस्थित मेकअप करून जावं, काही सांगता येत नाही. कधी नागराज मंजुळेची नजर पडली तर डायरेक्ट हिरोच. पोरगी तिच्या बापाला म्हणाली, अण्णा अण्णा मला तुमची बुलेट शिकायची आहे. अण्णांना अंदाज घेऊन लावून घेतला आणि अजिबात टाइम न घालवता दुसऱ्याच दिवशी बहिणीच्या पोराशी वाजवून दिलं. तिकडं जाऊन ट्रॅक्टर का चालवना.
प्रेमात पडलेला आणि इच्छिणाऱ्यांना सर्व पोरींनो निदान लसूण सोलायला शिका. सगळ्यांनाच परशा भेटेल असं नाही. सैराटची सुरुवात पाहिल्यावर असं वाटतं आपणही प्रेमात पडावं, पण शेवट पाहिल्यावर सगळं खूळ डोक्यातून निघून जातं. परशाला हात तर लावून बघा, नाही तुझं थोबाड फोडलं तर नावाची आर्ची नाही सैराट. नाहीतर आपल्या गावातल्या पोरी, पप्पा मी काय नाही केलं, हाच माझ्या मागे लागलाय बघा. वरण भाताच्या जेवणाला लोक आपल्या मुलाला पाठवतात आणि बोकडाच्या जेवणाला म्हणतात मला जावं लागल नाहीतर तात्याला राग येईल.